विधानसभा निवडणुकीचे जागावाटप लवकरच होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 85 जागा विधानसभा घेणारच असल्याचा दावा अजित पवार यांनी बैठकीत केला. पक्षांच्या आमदारांबरोबर झालेल्या बैठकीत अजित पवार यांनी थेट निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे सांगितले. लोकसभेत पराभवाचा झटका बसल्यानंतर महायुतीमधील सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी उमेदवारांची चाचपणी बैठका आणि मेळावे सुरू केले आहेत. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी 80 जागा लढवणार असल्याचे सांगितले होते. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत स्वतः अजित पवार यांनीच निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश दिले. तसेच किती जागांवर उमेदवार उभे करणार हेही सांगितले. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने 85 जागांवर उमेदवार उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. महायुतीतील तीन मुख्य पक्ष एकत्रित लढणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप लवकरच होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 85 जागा विधानसभा घेणारच असल्याचा दावा अजित पवार यांनी केला. पक्षाच्या आमदारांसोबत झालेल्या बैठकीत अजित पवार यांनी थेट निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे सांगितले. तसेच यावेळी आमदारांना काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील टिप्स दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.